धिक्कार असो, धिक्कार असो. या आजच्या या विषयाच्या अनुषंगानं आज मालवण या ठिकाणी जी घटना झालेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो फक्त 8 महिन्यामध्ये भ्रष्टाचाराचं शिरोमणी असलेल्या या शिवद्रोही सरकारच्या त्या ठिकाणी भ्रष्टाचारी वृत्तीमुळे या ठिकाणी कुठल्या कामामध्ये त्या ठिकाणी आपण कमिशन खोरगिरी केली पाहिजे, कुठल्या कामामध्ये आपण त्या ठिकाणी आपलं सामाजिक, आपलं नैतिक त्या ठिकाणी कर्तव्य पार पाडलं पाहिजे, याची भूमिका त्या ठिकाणी नसलेल्या शून्य सरकारच्या विरुद्ध या ठिकाणी मुरबाड तालुक्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध त्या ठिकाणी व्यक्त केला आणि तहसीलदार कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना. आज या माध्यमातून जे याच्यामध्ये जबाबदार असलेले लोक आहेत, त्याच्यामध्ये या शिवद्रोही भ्रष्टाचाराचे शिरोमणी असलेले मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांचं मंत्रिमंडळ असेल आणि मालवणचे पालकमंत्री, त्याच्यामध्ये कंत्राटदार असेल जयदीप आपटे, खोटा शिल्पकार ज्याच्याकडे कुठल्याही पद्धतीची डिग्री नाही, असे सगळे आरोपींना त्या ठिकाणी देशद्रोहाची या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, अशी भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे त्या ठिकाणी आयकॉन आहेत आणि त्यांच्या कामामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल ती संबंध महाराष्ट्राची नव्हे तर देशाची त्या ठिकाणी मानहानीची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाअंतर्गतच त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, अशी भूमिका या ठिकाणी आम्ही मुरबाड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्या ठिकाणी केलेली आहे. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.